तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे दुधाची खिर. तर मित्रांनो, दुधाची खिर कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. दुधाची खिर कशी बनवायची तर आपण पाहू. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. हे घेतलेलं आहे 1 लिटर दूध आणि हे दूध आता पातेल्यामध्ये ओतायचं आहे. तर आता हे ठेवायचं आहे उकळवण्यासाठी. तर येथे चुलीवरतीच आज आम्ही खिर बनवणार आहोत. तर आता हे दूध उकळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, खिर बनवण्यासाठी हे घेतलेले आहे खीरची शेवई. तर बघू शकता अशा प्रकारे खिर बनवण्यासाठी आपल्याला शेवई बाजारामध्ये भेटते. तर मित्रांनो, आपल्याला खिर बनवण्यासाठी हे साहित्य लागणार आहे. तर ते काय लागणार आहे आपण पाहू. तर हे घेतलेलं आहे आम्ही खिरीची शेवई. हे मित्रांनो, हे फक्त खिर बनवण्यासाठीच या शेवईचा वापर केला जातो. तर खिरीसाठी ही शेवई घेतलेली आहे आम्ही. तर हे घेतलेले आहे काजू बदाम. तर हे घेतलेले आहे वेलची आणि हा घेतलेला आहे khir masala आणि हे घेतलेलं आहे खोबरं. तर खोबरं मित्रांनो आपल्याला बारीक किसून घ्यायचं आहे. आणि हे घेतलेलं आहे तूप आणि मित्रांनो साखर पण आपल्याला लागल. तर मित्रांनो, खिर बनवण्यासाठी एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि आता पुढची प्रोसेसिंग कशी करायची आपण आता पुढे पाहणार आहोत. तर दूध उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दूध उकळून तयार झालेलं आहे आता. आणि मित्रांनो, आता दूध उकळलेलं आहे तर त्यामध्ये आधी टाकायचं आहे तूप. तर आम्ही हे तूप उकळत्या दुधामध्येच टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता पुढची प्रोसेसिंग पाहू. तर आता हे काजू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर खलबत्त्यामध्ये थोडे आपल्याला बारीक करावे लागतील. तर हे थोडे बारीक करून घेणार आहोत आम्ही आता. तर आता काजू बारीक झालेले आहेत. तर असे बारीक करायचे आहेत आपल्याला काजू. आणि आता बदाम पण बारीक करून घ्यायचे आहेत. तर बदाम बारीक झालेले आहेत आणि आता वेलची पण बारीक करायची आहे. तर यामध्ये आम्ही 2च वेलची वापरणार आहोत.
तर मित्रांनो आता यामध्ये टाकायचे वेलची. तर वेलची आधी टाकून घ्यायची आहे आणि हे थोडं हलवून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे वेलची त्यामध्ये मिक्स होईल. आणि आता हे खोबरं बारीक किसून घ्यायचं आहे. मित्रांनो इथे खोबरं आपल्याला वाळेलच वापरायचं आहे. ओलं नारळ वापरल्याने टेस्ट चांगले येत नाही, तर आपल्याला वाळेल खोबरं वापरायचं आहे. तर मित्रांनो एवढं खोबरं घेतलेलं आहे आम्ही आणि आता लगेच खोबरं त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर आता जाळ कमी केलेला आहे. तर मित्रांनो आता काजू बदाम आणि khir masala हे एकत्रच टाकून द्यायचं आहे आणि हे थोडं आता चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो जाळ कमीच ठेवायचा आहे. कमी जाळावरतीच आपल्याला दुधामध्ये मसाले आणि सगळं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे चांगलं. आणि मित्रांनो हे शेवई आपल्याला हाताने बारीक करायचे आहे, तर थोडी बारीक करून घ्यायचे. तर मित्रांनो आता 10 ते 15 मिनिटं हे सगळे मसाले आपण उकळून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता टाकायचे शेवई. तर एकदम बारीक करून घेतलेले शेवई आम्ही आणि जाळ पण थोडा जास्त केलेला आहे. तर आता हे सगळी शेवई आम्ही टाकून देणार आहोत. तर 10 ते 15 मिनिटापर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे असंच. तर मित्रांनो आता यामध्ये टाकायचे आहे साखर. तरी ते आपण साखर कमी जास्त वापरू शकतो. आणि आता हे उकळून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर आता थोडा वेळ चांगली शिजवून घ्यायचे. तर मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे आणि आमची खिर आता शिजून तयार झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम घट्ट झालेले आहे. मित्रांनो आपण पातळ घट्ट आपल्याला जशी आवडेल तशी आपण बनवू शकतो. तर आम्ही अशा प्रकारे बनवलेले आहे. आणि मित्रांनो आता उतरवून घ्यायचे आहे. तर तयार झालेले आहे शिजून. तर मित्रांनो खूप छान खिर तयार झालेली आहे आता. आणि आता लगेच टेस्ट पण करून पाहणार आहोत की कशी झालेली आहे ते.
तर मित्रांनो आमची खिर आता बनवून तयार झालेली आहे आणि आमचे मित्र आता टेस्ट करून पाहणार आहेत की कशी झालेली आहे ते. तर कशी झालेली आहे आपल्या मित्रांना पण सांगा आजची खिर कशी झालेली आहे ते.
खूप अशी छान झालेली आहे.
तर मित्रांनो, आजची खिर आमची खूप छान झालेली आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आम्ही खिर बनवलेली आहे दुधाची. तर मित्रांनो अशा प्रकारे बनवल्यास खूप छान अशी खिर तयार होते. तर टेस्टसुद्धा आत्ताच आपण बघितली की खूप भारी झालेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर त्यासाठी समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.